गजानना श्री गणराया, आधी वंदू तुज मोरया, आधी वंदू तुज मोरया. गणराया लवकर येई, गणराया लवकर येई, गणराया लवकर येई. भेटी सकळांशी देई, भेटी सकळांशी देई. अंगी शेंदुराची उटी, अंगी शेंदुराची उटी, अंगी शेंदुराची उटी, केशर कस्तुरी ललाटी, केशर कस्तुरी ललाटी. पायी घागऱ्या वाजती, पायी घागऱ्या वाजती, पायी घागऱ्या वाजती.
घागऱ्या वाजती, पायी घागऱ्या वाजती,
पायी घागऱ्या वाजती, पायी घागऱ्या वाजती,
पायी घागऱ्या वाजती, नाचत आले गणपती, नाचत आले गणपती.
गणराया लवकर ये, गणराया लवकर ये, गणराया लवकर ये.
अवघ्या गणाचा गणपती, अवघ्या गणाचा गणपती,
अवघ्या गणाचा गणपती, अवघ्या गणाचा गणपती,
अवघ्या गणाचा गणपती, हाती मोदकांची वाटी, हाती मोदकांची वाटी.
गणराया लवकर ये, गणराया लवकर ये, गणराया लवकर ये.
तुका म्हणे शोधून पाहे.
फोटो तर माझ्याकडे हे पुस्तक बघ.
काय? पुस्तक आहे का?
आहे ना.
मग आहे ना. अच्छा. तर गणपती मी दरवर्षी असंच बसवतो, फळावर चित्र काढतो आणि त्याचीच प्रतिष्ठापना करतो. पहिल्या दिवशी पूजा अर्चा आपण तशीच करतो.
हा, बरोबर.
आणि विसर्जन जे असतं ते विसर्जन हे फळं आम्ही पुसून टाकतो, त्याच्यावर पाणी टाकून एका परातीमध्ये पाणी घेतो आणि ते पाणीच आपण तुळशीला वाहून टाकायचं. असं या थोडक्यात गणपतीला बसवतो.
नाही, नाही, हे पण कारण ऍक्च्युली देवाचं विसर्जन करायचं नसतं.
पर्यावरणासाठी ते फार
हा हा.
छान आहे.
आणि आता हे चौथं वर्ष आहे आणि
मग कायम कायम आहे ना, तुमच्या देवाऱ्यातली एक मूर्ती ठेवायची इकडे कायम.
आहे ना, आहे ना.
मग ते उलट बरी तुम्ही.
दरवर्षी म्हणजे आता ऍक्च्युली हे पुढचं वर्षी करायचं होतं मला हा कार्यक्रम, सर्व तुम्हाला लोकांना बोलवायचं होतं, नंतर अन्नदान करायचं होतं. पण यावर्षी माझ्या मिसेसचा ऍक्सिडेंट झालेला होता.
अरे बापरे.
आणि तो पण नेमका गणपती मंदिराच्या समोर झालेला होता, वाघुळसर मंदिराच्या इथे.
वाघुळ सरला.
हा हा. तर तिथे मला तिथे जे भटजी होते ते बोलले की म्हणे 11 लोकांना अन्नदान करून टाका म्हणे. म्हटलं तसं कशाला, आता गणपती येतच आहेत. म्हटलं त्या निमित्ताने माझी जी मनातली इच्छा होती भजन ठेवायचं, लोकांना जेवायला द्यायचं, ते म्हटलं पुढच्या वर्षी वाट न बघता म्हटलं याच वर्षी करून टाकू आपण. तर ती सुखरूप व्यवस्थित, तिचं जास्त काही मेजर काही झालं नाही, पण जे झालेलं होतं ते पण काही असं खूप जास्तच होतं, पण त्याच्यातून ते सावरली. म्हणून निमित्त आज तुम्हाला सर्व लोकांना बोलवण्याचं होतं आणि तुम्ही आले त्याबद्दल तुमचे मनापासून प्रथमतः धन्यवाद व्यक्त करतो.
आम्हाला बी फडसर
बोलले म्हणून आम्हाला माहिती.
सदा सर्वदा
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणी हेची आता. जय जय रघुवीर समर्थ.
ज्या ज्या ठिकाणी
मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे.
भाग्यवंता घरी भजन.
आता खोटं नाही बोलायचं, आता खोटं नाही बोलायचं. बिगर पाण्याचा, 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 बिगर पाण्याचा. आमचा कृष्णा नाही हो साधा, आमचा कृष्णा नाही हो साधा. त्याच्या भक्तीला लागायचं, आता खरंच बोलायचं. बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचा.
वा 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 वा, क्या बात है. अक्षरशः अंगाला काटे येत आहेत. हा? जबरदस्त जबरदस्त जबरदस्त, भारी.
विठ्ठल
माझे प्रिय मित्र भंडारी सर, आजचा जो कार्यक्रम झालेला आहे त्याच्याबद्दल ते दोन शब्द बोलत आहेत.
सर, आपल्या भजनी मंडळाचं नाव काय सर?
गंगा माता.
गंगा माता भजनी.
हा. आज आमचे प्रिय मित्र ज्ञानेश्वर माळी सरांच्या घरी गणेश चतुर्थी निमित्त भजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. गंगामाता भजनी मंडळ विष्णुनगर येथील सर्व ज्येष्ठ मंडळी, भजनी वारकरी संप्रदायातील सर्व भजनी मंडळी इथे आले आणि जो टाळ मृदंगाच्या गजरासहित एक सुंदर आलाप देत मंजूळ आवाजामध्ये आपण विठुरायाच्या चरणी जी आपली सेवा आपण अर्पित करतो, त्याप्रमाणे गणपतीच्या चरणी आपण आपली सेवा, भक्ती आराधना सादर केला आणि सरांचं घर आज टाळ मृदंगाच्या आवाजाने मंत्रमुग्ध झालं. आज जो टाळ मृदंगाचा आवाज घरामध्ये गुंजला तर घर सगळं पवित्र आणि मंगल होऊन जातं. सगळे तशी आमची मनं सुद्धा जिथे आलेली श्रवण करणारी जी जी मंडळी आहेत, सगळी माळी सरांचे नातेवाईक आहेत, ज्येष्ठ मित्र मंडळीतले परिवारातले सगळे आहेत, या सोसायटीमधले सगळी मंडळी आहेत. जो या सोसायटीमध्ये जो टाळ मृदंगाचा गजर झाला, त्या गजराने वातावरण सगळं मंगलमय आणि पवित्र झालं. आपण आलात आणि ही भजनाची जी सेवा दिलात त्याबद्दल माळी परिवाराच्या वतीने आणि आम्हा सर्वांच्या वतीने आपले मनपूर्वक आम्ही आभार मानतो. आणि मी माळी सरांना विनंती करतो की एक छोटेखानी आपली जी भेटवस्तू आहे ती आपल्या सर्व मंडळींना द्यावी ही विनंती करतो. आणि आपण सर्व मंडळींचा एकदा टाळ्या वाजून आपण त्यांचं अभिनंदन करूया.
त्यांनी पण आम्हाला संधी दिली, त्यांचं पण मी आभार मानतो.
आणि तुमचं विशेष कौतुक, मृदंगावर जी थाप आहे तुमची अतिशय सुंदर आहे. सगळ्या मंडळींना सांभाळून घेत गायक मंडळी सुद्धा खूप छान आहे. जो शेवटचा जो अभंगाचा जो आलाप होता ना, तो भाऊनी उचलला आणि त्यानंतर त्यांनी पण उचलली, गवळण पण छान एकदम.
रंगत वाढत गेली एक एक एक.
हा हा त्यामुळे टाळांचा गजर आणि खूप सुंदर झालेला कार्यक्रम.
या.
भाऊनी.
अरे, कुठं गेले मोडके?
बाबा.
हो, या ना हो, वर.
हा, या ना.
एक फोटो घ्या.
घ्या ना, घ्या घ्या घ्या.
भंडारी सर.
येस.
सर्वांचे घ्या.
गजानना श्री गणराया, आधी वंदू तुझ मोरया, आधी वंदू तुझ मोरया, गणराया लवकर येई, गणराया लवकर येई, गणराया लवकर येई.
भेटी सकळांशी देई, आ भेटी सकळांशी देई. अंगी शेंदुराची उटी, आ अंगी शेंदुराची उटी, आ आ आ अंगी शेंदुराची उटी, केशर कस्तुरी ललाटी, केशर कस्तुरी ललाटी.